असता तर मला माजी आमदार म्हणावं लागलं नसतं, आमदार म्हणून पुकारावं लागलं असतं. पण असो, बापू या ठिकाणी आपल्या पक्षप्रवेश सोहळ्याला स्वतः छत्रपती या ठिकाणी आले, त्यामुळे माळशिरस तालुक्यातली जनता या ठिकाणी पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी सोबत राहील हा मला विश्वास आहे. आज या तालुक्यामध्ये दोन हजार नऊ ला साहेब आदरणीय दिलीप कांबळे साहेब लढले, त्यावेळेस पाच सहा हजार मतं भारतीय जनता पार्टीला पडले. त्यावेळेस जानकर आणि मोहिते पाटील हे दोघंही एकमेकाच्या विरोधात होते. पाच पाच ते सहा हजार मतावरून इथली भारतीय जनता पार्टी एक लाख आठ हजार मतापर्यंत पोहोचली. या ठिकाणी इथला कार्यकर्ता अतिशय कडवट आहे. भारतीय जनता पार्टीचं केडर या तालुक्यामध्ये उभं राहिलंय. जया भाऊ सारखा एक खमका पालकमंत्री आम्हाला भेटल्यामुळे आम्हाला हत्तीचं बळ या तालुक्यामध्ये लढायला भेटलंय. मुळात इथली असणारी विकृत प्रस्थापित व्यवस्था, काही जण म्हणायचे की आम्ही महाराष्ट्रातल्या सहा जिल्ह्याला पाणी देणार, हे स्थिरीकरण ते स्थिरीकरण. तुमच्या माळशिरस तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये आपल्या बावीस गावं पिढ्याना पिढ्या त्या ठिकाणी दुष्काळ आहेत, याला तुम्ही पाणी देऊ शकले नाही आणि तुम्ही सहा जिल्ह्याला पाणी द्यायची गोष्ट करता. त्यामुळे माळशिरस तालुक्यातल्या जनतेने आता परिवर्तन सुरू केलंय. आम्ही सहा सात हजाराने आमचा पराभव झाला, आम्हाला सहा सात हजार मतं असती तर या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये परिवर्तन झालं असतं. परंतु येत्या काळामध्ये इथला कार्यकर्ता ताकदीने लढेल. देश स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झाले, आपल्याला जर सांगायचं झालं तर या तालुक्यामध्ये एम I D C आणू शकले नाही. यांच्याकडे राज्याची पदं होती, परंतु माळशिरस तालुक्याला एम I D C आणू शकले नाही. माळशिरस तालुक्यातली बावीस गावं यांनी दुष्काळी ठेवली. माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी कसलाही विकास करायचा नाही, जातीपातीचं राजकारण करायचं, एवढीच भावना यांच्या मनामध्ये असते. त्यामुळे येत्या काळामधली इथली जनता सुज्ञ झालेली आहे. अनेक नेते मंडळींनी यांना ओळखलेलं आहे. त्यामुळे बापू तुम्ही त्या ठिकाणी फटाक्याची लढ लावलेली आहे, आता रांग लागेल आणि माळशिरस तालुक्यामधली स्वाभिमानी जनता भारतीय जनता पार्टीमध्ये येईल याचा मला विश्वास आहे. साहेब, अकलूज नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, येत्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. मला विश्वास आहे माळशिरस तालुक्यामधला स्वाभिमानी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा कार्यकर्ता पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम करेल. आपल्या सगळ्यांना सांगताना मला अभिमान वाटतो, इथला कार्यकर्ता त्या ठिकाणी अतिशय कडवट आहे. इथला कार्यकर्ता त्याच्या गल्ली बोळा शाखा घडल्या. ज्या अकलूज मध्ये यांच्या विरोधात कधी दीड दोन हजार मतं गेले नाही, त्या अकलूज मधून तिथल्या जनतेने साडेआठ हजार पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान भारतीय जनता पार्टीला दिलं. त्यामुळे तिथल्या जनतेमध्ये सुद्धा परिवर्तनाची लाट आहे. आज अकलूजची अवस्था काय आहे? नगरपालिकेची निवडणूक आहे म्हणून बोलतोय. अकलूजच्या गल्ली बोळामध्ये त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. अकलूज मध्ये त्या ठिकाणी यांच्या त्या ठिकाणी लेकरा बाळाची नावं त्या ठिकाणी चौका चौकाला दिलेत.
अकलूजला घर म्हणतात, परंतु अकलूज मधली परिस्थिती बघितली तर तिथे पाण्याची परिस्थिती वाईट आहे. तिथल्या जनतेला त्या ठिकाणी कसल्या सुविधा नाही आहेत. मी अकलूजच्या जनतेला विनंती करतो, येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अडीचशे कोटी रुपये त्या ठिकाणी मोदी साहेबांकडून आणून अकलूज मधल्या त्या ठिकाणी नळ योजनेला दिले. अकलूज मध्ये भुयारी गटार झाले पाहिजे, त्याच्यासाठी दीडशे कोटी रुपये दिले. अकलूजच्या जनतेला विनंती करतो, माळशिरस तालुक्यामध्ये जर एम I D C करायची असेल तर अकलूजच्या नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवा. मी विश्वासाने सांगतो, पालकमंत्री जयाभाऊंच्या सोबत जाऊन देवेंद्रजीकडून माळशिरस तालुक्याला एम I D C मंजूर करून आणू. त्यामुळं येत्या काळामध्ये आज बापू तुम्ही जी सुरुवात केलेली आहे, मला विश्वास आहे आज तुम्ही जे कमळ हातात घेतलंय, निश्चित भविष्यामध्ये या तालुक्यामध्ये एक परिवर्तनाची लाट दिसेल. अनेक नेते येत्या काळामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की इथल्या कार्यकर्त्याला विनंती करतो, अतिशय ताकदीने झोकून देऊन आपण सगळ्यांना गावागावामध्ये भाजपाचं काम उभा करावं. जया भाऊ ज्या ज्या पद्धतीने आपल्याला ताकद देत आहेत, इथले आमदार त्या ठिकाणी म्हटले की आम्हाला निधी नाही दिला, हे नाही दिला, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचं काम करावं लागतं. जया भाऊने माळशिरस तालुक्यामध्ये पन्नास कोटी रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समितीतून दिला. त्यामुळे येत्या काळामध्ये इथल्या जनते तुमच्या लेटर हेडवर पंजाच्या ऐवजी कमळ येईल आणि त्याच्यामुळे तुमची कामं चांगली होतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.